जय भीम, नमो बुद्धाय। फिर से एक बार लाइव आया हूँ। Doctor B R Ambedkar multi state cooperative credit society इस बैंक के कल्याण ब्रांच में आज मैं यहाँ पर हूँ और मैं आज यहाँ का कामकाज देखने के लिए आया था कि कैसा कामकाज चल रहा है। ये हमारा नौ लोगों का स्टाफ की ये टीम है जो ये बैंक का काम देख रही है। प्रोफेशनल सभी बंदे हैं, इंटरव्यू से सिलेक्ट किए गए बंदे हैं। और आज मैं अपना अकाउंट होल्डर होने का सबूत लेने के लिए, बैंक का पासबुक लेने के लिए मैं यहाँ पर आया हूँ। तो मेरा बैंक का पासबुक यहाँ पर रेडी है। तो ब्रांच मैनेजर यहाँ पर है हमारे सामने, तो पासबुक आज वो मुझे हैंड ओवर कर रहे हैं। Doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative credit society limited का ये पासबुक है और ये मेरा अकाउंट मेरा अकाउंट यहाँ पर खुल गया है। और मैं चाहूँगा कि थाने डिस्ट्रिक्ट के जितने भी अम्बेडकराइट है, बहुजन है, S C S T O B C के लोग हैं, ये भारत की भारत की ही नहीं विश्व की पहली बौद्धों की स्वतंत्र बैंक हम तैयार कर रहे हैं। अम्बेडकराइट बुद्धिस्ट लोगों की ये पहली बैंक हम तैयार कर रहे हैं। फिलहाल तो ये multi state cooperative credit society के रूप में रजिस्टर्ड है। इसे कोऑपरेटिव बैंक में हम रूपांतरित करना चाहते हैं। कोऑपरेटिव बैंक में रूपांतरित करने के लिए जो शेयर होल्डर्स की संख्या चाहते हैं, उस शेयर होल्डर्स की संख्या को प्राप्त करने के लिए ज़्यादा से ज़्यादा लोग इस बैंक के शेयर होल्डर्स बने। शेयर होल्डर बनने के बाद मैं अकाउंट होल्डर भी हूँ और इसलिए शेयर होल्डर बनने के लिए पच्चीस सौ रुपया ये आप ही के अकाउंट में रहेगा और एक सौ दस रुपये सौ रुपये रजिस्ट्रार ऑफिस लेता है और सौ दस रुपया आपके फॉर्म की फी, यानी छब्बीस सौ दस रुपये भर के आप इस बैंक के शेयर होल्डर बन सकते हैं। और शेयर होल्डर होने के बाद नेक्स्ट स्टेप है कि आपको इसके अकाउंट होल्डर बनना है। जो पैसा मनुवादी बैंकों में या ब्राह्मणी सिस्टम को आ, मदद करने के लिए जो बैंक्स काम कर रही है, S B I, bank of Maharashtra, Canara bank, H D F C, I C I C I, Axis, P N B, जितने भी बैंक्स हैं ये सारी ब्राह्मणिकल सिस्टम को बढ़ावा देने के लिए काम कर रही है। और इसलिए बाबा साहब ने कहा है कि history of India is nothing but battle between Buddhism and Brahmanism. अगर वो ब्राह्मणिकल सिस्टम को मजबूत कर रही है तो ये बैंक बुद्धिस्ट मूवमेंट को मजबूत कर रही है। और इसलिए इस बैंक में अपने सारे पैसे जो ब्राह्मणिकल सिस्टम में पड़े हुए हैं वहां से विड्रॉ करके अपने बुद्धिस्ट मिशन में, बुद्धिस्ट मूवमेंट के इस बैंक में इसको डिपॉजिट करवाओ। एफ डीज, आर डीज, यहाँ पे जो भी स्कीम हमने दी है उस स्कीम में अपने पैसे वहाँ पे रखो और अपनी खुद की इकोनॉमिकल सिस्टम खड़ी करो। बस यही कह रहा हूँ। आज मुझे मेरा पासबुक यहाँ पे मिला, उसके लिए मैं ये लाइव करके आप लोगों को दिखा रहा हूँ। और थाने डिस्ट्रिक्ट के लोगों को यही कहूँगा कि अपने सारे शेयर होल्डर्स के शेयर होल्डर्स भी बनो, बैंक अकाउंट होल्डर्स भी बनो और एफ डी और आर डी में भी अपने पैसे यहाँ पे जमा करने का काम करो। ये बैंक जिनको पता नहीं है उनको फिर से एक बार एड्रेस दे देता हूँ। ये बैंक कल्याण वेस्ट में है। कल्याण वेस्ट में हार्डली फाइव टू से सेवन मिनट्स के वॉकेबल डिस्टेंस पे है। ए पी एम सी market के शॉप नंबर ट्वेल्व और थर्टीन में ये वहाँ पर सिचुएटेड है। बैल बाज़ार और सामने फोर्टिस हॉस्पिटल सामने ही है। तो इस बैंक में विजिट करो, यहाँ पर विजिट करो। हमारा सभी स्टाफ आपके आ, सेवा में यहाँ पर तत्पर है और अपने बैंक अकाउंट होल्डर्स के फॉर्म भरो, शेयर होल्डर्स होने के फॉर्म भरो और सारे इन्वेस्टमेंट्स जो ब्राह्मणिकल सिस्टम के बैंक्स में है वो विड्रॉ करके बुद्धिस्ट सिस्टम के इकोनॉमी में, बैंक में यहाँ पर इन्वेस्ट करो। इतना ही कहता हूँ। जय भीम, नमो बुद्धाय।
लवकर होईल. हॅलो.
जय भीम, नमो बुद्धाय। आज हम लोग doctor B R Ambedkar multi state cooperative credit society M S C bank के थाने डिस्ट्रिक्ट के कल्याण ब्रांच में हम लोग आज आए हैं और शेयर होल्डर्स को जो इस बैंक के जिन्होंने शेयर्स लिए है पिछले दो साल से, जिन्होंने दो हज़ार छः सौ दस रुपये भर के जिन्होंने शेयर्स लिए हैं, उनका काम कहाँ तक आया है, शेयर होल्डर्स का लिस्ट कहाँ तक अपडेट हुआ है, शेयर होल्डर्स के सर्टिफिकेट्स कब तक बनने वाले हैं, तो आज ये ब्रांच पे मैंने विजिट किया है। तो चलिए आपको दिखाता हूँ कि ये कल्याण तालुका की ये ब्रांच है, ये ब्रांच कैसे ऑपरेट कर रही है, कितने एम्प्लॉयज़ यहाँ पर काम कर रहे हैं। ये आज मेरे ख्याल से थर्ड फोर्थ मंथ हो चुका है बैंक ऑपरेट होके। तो आइए देख देखते हैं कि बैंक कैसे ऑपरेट हो रही है। ये कल्याण तालुका की ये ब्रांच है और जितने भी share holders all over Maharashtra से और महाराष्ट्र के बाहर से भी कई शेयर होल्डर्स ने फॉर्म भरे हैं, तो उनका सारा रिकॉर्ड मेंटेन करने का काम, शेयर सर्टिफिकेट्स बनाने का काम, यहाँ तक कि कल्याण तालुका हो या थाने डिस्ट्रिक्ट हो, वहाँ के बैंक अकाउंट्स भी बनाने का काम यहाँ से अपडेट हो रहा है। ये स्टाफ, शशी किती स्टाफ आपण एकूण हे केलेलं आहे?
नऊ सात नऊ.
नौ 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 लोगों का ये स्टाफ यहाँ पर हायर है। ब्रांच मैनेजर है, सेल्स टीम है, यहाँ के क्लर्क्स है, सब यहाँ पर अपॉइंट किए गए हैं और वो सारा काम कर रहे हैं। मैं ये जानकारी मराठी में भी देना चाहूँगा क्योंकि महाराष्ट्र में ये ऑपरेट हो रहा है बैंक और थाने डिस्ट्रिक्ट में है, इसलिए यहाँ के शेयर होल्डर्स से भी आ, कुछ इंफॉर्मेशन शेयर करना चाहूँगा और कुछ रिक्वेस्ट भी उनको करना चाहूँगा, क्योंकि ये बहुत बड़ी उपलब्धि है हमारे लिए कि एक नॅशनलाइज लेवल तक हमें जाना है. तर मी ठाणे जिल्ह्यातल्या सर्व माझ्या बांधवांना जय भीम, नमो बुद्धाय. आज माता रमाईची जयंती पण आहे, त्यामुळे सर्वांना माता रमाई जयंतीच्या भरभरून शुभेच्छा देतो. आज मी doctor B R Ambedkar multi state cooperative credit society अर्थात doctor B R Ambedkar, doctor Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative बँकेच्या दिशेने आम्ही जे पाऊल टाकलेलं आहे त्या बँकेचं ठाण्या जिल्ह्यातल्या कल्याण तालुक्याच्या या ब्रांचमध्ये आम्ही आलेलो आहोत. ही आमची पहिली ब्रांच आहे आणि सेटअप हा जो या ठिकाणी उभा केलेला आहे, कॅबिन्स आहेत आमचे, जवळपास नऊ लोकांचा हा स्टाफ असलेली ही बँक ऑपरेटिव्ह आहे. मागच्या तीन महिन्यापासून ऑपरेटिव्ह आहे. सगळ्यांचे जे शेअर होल्डर्सचे फॉर्म आपण जे भरलेले आहेत सव्वीसशे दहा रुपये, अनेक लोक फक्त पे क्यू आर कोडवर पैसे पाठवूनही फॉर्म न भरताही शेअर होल्डर्स होत आहेत. तर अशा लोकांची माहिती गोळा करणं, संकलन करणं, ती शेअर होल्डर्सचे फॉर्म्स तयार करणं, त्यांचे सर्टिफिकेट्स तयार करणं, हे सगळं काम इथे सुरू आहे. आणि पन्नास हजाराच्या वर मला वाटतं शेअर होल्डर्सचे फॉर्म्स आहेत, अजूनही त्यांचे शेअर होल्डर्सचं फॉर्म भरले जात आहेत. तर ही ठाणे जिल्ह्यातले कल्याण तालुक्याची ही ब्रांच आहे. माझी एक विनंती राहील स ठाणे जिल्ह्यातल्या सर्व लोकांना, ही ब्रांच कल्याण वेस्टमध्ये बैल बाजार या ठिकाणी फोर्टिस हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोर शॉ ए पी एम सी मार्केटच्या गाळा क्रमांक बारा आणि तेरा अशा दोन गाळ्यांना एकत्रित करून ही ब्रांच आम्ही तयार केलेली आहे. जवळपासचं कल्याण असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, बदलापूर असेल, ठाणे जिल्ह्यामध्ये जितकेही तालुके येत आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये जितकेही छोटी छोटी जी शहरं आहेत, मी सर्वांना, बौद्धांना, आमच्या अनुसूचित जातीच्या सर्वांना विनंती करेन की केवळ शेअर होल्डरचे सव्वीसशे दहा रुपये भरलं आणि आपली बँक उभी राहिली असं शक्य होणार नाही. सव्वीसशे दहा रुपयातले पंचवीसशे तुमच्याच खात्यामध्ये आहेत, एकशे दहा रुपये सरकारनं घेतले रजिस्ट्रेशन आणि फॉर्मची फी. आता बँक जर आपल्याला वाढवायची आहे, बँक जर चालवायची आणि स्वतःची अर्थव्यवस्था उभी करायची आहे, तर आपापले पैसे जे एच डी एफ सी बँकेत, I C I C I बँकेत, एस बी आयमध्ये, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, कॅनरा बँकेत, हे जे आपले वेगवेगळे जे खाते आपण, मग ते सेव्हिंग्स अकाउंट असेल, करंट अकाउंट असेल, एफ डी असतील, आर डी असतील, या ब्राह्मणी व्यवस्थेला पूरक असणाऱ्या बँकेमध्ये जे आपले पैसे, मेहनतीचे पैसे जे आपण तिथे ठेवलेले आहेत ते तिथे न ठेवता, या ब्राह्मणी व्यवस्थेच्या बँकेत न ठेवता, हे डॉक्टर बी आर आंबेडकर बँकेमध्ये आपले अकाउंट्सही ओपन करणं हे आपलं कर्तव्य आणि जबाबदारी आहे. आणि म्हणून केवळ शेअर होल्डर्सचे फॉर्म भरले, पंचवीसशे रुपये भरले आणि माझं काम संपलं, आता बौद्धांची अर्थव्यवस्था उभी राहील, अशाने ते शक्य होणार नाही. तर आपापले सेव्हिंग अकाउंट्स आपल्याला इथे ओपन करायचे, करंट अकाउंट्स ओपन करायचे, आर डी एफ डी आमचे बरेच पॅम्पलेट्स ब्रांच मॅनेजरच्या कॅबिनमध्ये आहेत. त्या पॅम्पलेट्समध्ये आम्ही जवळपास तीन ते चार वेगवेगळ्या योजना आम्ही लॉन्च केलेल्या आहेत. त्याचा फायदा आपण सगळ्यांनी घ्या. आपापले आर डीज एफ डीज या doctor B R Ambedkar multistate cooperative बँकेमध्ये आपण ते सगळे तयार करा, ओपन करा. या मी तुम्हाला सर्वांना आमच्या स्टाफ ची ओळख करून देतोय. सगळे स्टाफ काम करतायत. रमाई जयंतीचा अवसर आहे. शशी सगळ्यांची नावं पण सांगा.
आशुतोष,
हे आशुतोष आहेत.
आपापली नावं आणि ओळख
आणि आपलं पोस्ट हां.
पद सांगा.
जय भीम. मी आशुतोष देठे, मी ऑफिस असिस्टंट म्हणून काम करतो.
जय भीम. मी रोशनी आहिरे, मुरबाडवरून येते. मी मी सेल्स एक्झिक्युटिव्हमधून काम म्हणून काम करते.
जय भीम. माझं नाव निकेतन दिलीप जाधव. मी अकाउंट्स इथे सांभाळतो आहे.
जय भीम. माझं नाव करण रमेश कुठे. मी ॲज अ क्लार्क म्हणून इथं कार्यरत आहे.
मॅडम.
जय भीम, नमो बुद्धाय. मी मोनाली कांबळे. मी सेल्स मॅनेजर म्हणून इथे कार्यरत आहे.
नोट ब्रांच मॅनेजर. आम्ही आपल्या सर्वांना ब्रांच मॅनेजरची संपूर्ण ब्रांचची जबाबदारी पालक म्हणून जे घेत आहेत त्यांची आपली ओळख करून देतो. आपलं नाव सांगा.
सतीश वानखडे,
ब्रांच मॅनेजर म्हणून
ब्रँच मॅनेजर म्हणून कार्यरत आहे.
कार्यरत आहे. तर सतीश वानखेडे सर ऑलरेडी मला वाटतं बऱ्याच बँक्समध्ये आपण काम केलेलं आहे आणि ते त्यांचं काम, त्यांच्या एक्सपर्टाईज ही बँक उभं करण्यामध्ये ते संपूर्ण वेळ देत आहेत. आणि नागपूरमध्ये आपण एका मोठ्या बँकेमध्ये काम केलेलं आहे. त्या बँकेचे नावं सिक्युरिटी रिझन्समुळे मी घेत नाही आहे, पण ही आता ब्रांच आपण ओपन केलेली आहे. सगळ्यांचे मला वाटतं डेटा आपण आता भरतोय. बँक अकाउंट होल्डर्स पण होत आहेत तिथे.
हो, बँक अकाउंट होल्डर्स
लोक बँकेत अकाउंटही ओपन करतायत. आपले काही पॅम्पलेट्स इथे होते आहेत का जवळपास? ही बौद्धांची पहिलीच बँक असल्या कारणानं बरेच अनुभव घेऊन आम्ही मार्गक्रमण करत आहोत. कारण एखादं बँक जर आधीच एस्टॅब्लिश असती तर कदाचित आम्हाला त्यांच्या त्यांच्या अनुभवातून आम्हाला शिकता आलं असतं आणि ते ज्या चुका त्यांनी के केल्या आहेत त्या आम्हाला टाळता आल्या असत्या. परंतु असं आम्हाला कोणतीही बँक बौद्धांची आम्हाला त्यांच्याकडनं शिकण्यासाठी सापडली नाही आणि मला वाटतं ही पहिलीच आमची ब्रांच आहे.
त्यामुळे बरेच दिरंगाई झाली सॉफ्टवेअर घेण्यामध्ये. सॉफ्टवेअर कसे असतील, काय करायचं आहे, चुका अनेक ट्रायल अँड एरर बेसिसवर आम्ही ते घेतलं. त्यानंतर सी आमचे औरंगाबादमध्ये बेस्ड आहे. छोट्या छोट्या काही असतील, डिझाईन्स करायच्या असतील, पॅम्पलेट्स असायचे आणायचे असतील किंवा कोणत्या स्कीम्स लॉन्च करायच्या असतील तर त्याला बराच कालावधी गेला. त्यामुळे पहिली ब्रांच एक अजून आता फेब्रुवारी मिडमध्ये आहोत आपण, फेब्रुवारी आणि मार्च, एप्रिलपासून एक एप्रिलपासून महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपण या ब्रांचेसना ओपन करणार आहोत. म्हणजे ज्या पद्धतीने काम करता करता आपल्याला कळलं की हा सॉफ्टवेअरमध्ये अजून ह्या ॲडिशन करायचं आहे, फॉर्म कसा असला पाहिजे, स्कीम कोणत्या असल्या पाहिजेत, हे एकदा सगळं आम्हाला सेट झालं तर मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने. आणि आम्हाला जागाही मी आपण जे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधनं जर मला ऐकत असाल तर कमीत कमी बाराशे स्क्वेअर फीटची जागा आम्हाला हवी, कमीत कमी सांगतो, तर त्याच्या खाली आम्हाला जाता येणार नाही. आणि आम्हाला जागा शोधता शोधता बराच वेळ जातो. ठाण्यामध्ये गजबजलेलं शहर आहे, खर्चिकही आहे, महागही आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये ही अडचण येऊ नये असं मला वाटतं. नागपूर, वर्धा या नेक्स्ट आमच्या डिस्ट्रिक्ट्स आहेत जिथे आम्हाला या बँक ब्रांचेस ओपन करायचे आहेत. आणि म्हणून आम्हाला एक बाराशे स्क्वेअर फीटची जागा आपण जी काही त्याचं रेंट असेल, ॲग्रीमेंट व्हॅल्यू असेल, त्या पद्धतीने आपण ती करू, पण त्या जागा आम्हाला देऊ करा. आणि त्या पद्धतीने सॉफ्टवेअर आता आमचे स्वतःचा झालेला आहे. सॉफ्टवेअर कसा असला पाहिजे, काय असला पाहिजे. त्यानंतर स्कीम्स, माझी विनंती राहील ठाणे जिल्ह्यातल्या लोकांसाठी की आर डी, एफ डी चांगले रेट्स आमच्या पॅम्पलेट्स आता इथे होते, पॅम्पलेट्स काही असतील तर काही पॅम्पलेट्स असतील तर त्यांना
एक एक पॅम्पलेट्स.
तर चांगले चांगले स्कीम्स आपण इंट्रोड्यूस केलेले आहेत. केवळ हा या शशी याच्यावर फोकस कर, मी सांगतो. या ग्रो मॅक्स एफ डी नावाची एक स्कीम आपण सुरुवात केलेली आहे. एक वर्षाच्या ठेवीवर साडे दहा टक्के व्याजदर त्याच्यामध्ये आहे. दोन वर्षाच्या टेन्युअरवर अकरा टक्के व्याजदर तिथे आपण देऊ करत आहोत. महिलांसाठी विशेष एक स्कीम आपण तयार केलेली आहे. एक वर्षासाठी अकरा टक्के इंटरेस्ट रेट आणि दोन वर्षासाठी साडे अकरा टक्के इंटरेस्ट रेट आहे. प्रॉफिट प्लस नावाची R डीची monthly deposit scheme आहे.
R D R D.
म्हणजे दर महिना जर तुम्ही तुमच्या सेव्हिंग्समधला एक भाग आर डीमध्ये इन्व्हेस्ट करत गेलात तर एक वर्षाला अकरा टक्केचा रेट ऑफ रिटर्नने तुम्हाला इंटरेस्ट दिला जाईल. दोन वर्षासाठी साडे अकरा टक्के आहे. आणि मंथली इन्व्हेस्टमेंट स्कीम जे आपण म्हणतो सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान्स, तसंच मंथली इन्व्हेस्टमेंट स्कीम आपण दिलेली आहे, त्याच्यात साडे अकरा टक्क्याने आपण रेट ऑफ इंटरेस्टने हे देतो. अशा बऱ्याच स्कीम्स अजूनही आपण लॉन्च करणार आहोत आणि अनेक अनुसूचित जातीसाठी लागू असलेल्या ज्या स्कीम्स आहेत, आमचं सरकारशी ते बोलणं सुरू आहे. त्या सगळ्या schemes doctor B R Ambedkar bank या कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावं म्हणून ते आपण घेत आहोत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की आपापले बँक अकाउंट्स इथे ओपन करा. शेअर होल्डर्स आलेले आहेत, शेअर होल्डर्सच्या फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे. अनेक लोक म्हणत असतात आमचे शेअर सर्टिफिकेट कधी मिळतील, तरी साधारण आपल्याला वर्षभर अजून जाईल ही सगळी शेअर सर्टिफिकेटची एंट्री करता करता
नाही, शेअर सर्टिफिकेट आपल्याला दोन तीन महिन्यात आपण इश्यू करून टाकू.
नाही, दोन तीन महिन्यात होऊन जातील.
दोन तीन महिन्यात.
हो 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 नाही ना, हो ना.
मला वाटलं वर्षभर लागणार आहे अजून. दोन तीन महिन्यातच आपले शेअर सर्टिफिकेट वितरणाचं काम आपण सुरू करू. तर शेअर शेअर्स होल्डर्सना त्यांचे सर्टिफिकेट्स मिळतील, परंतु बँक अकाउंट होल्डर्स होणं गरजेचं आहे. आज ज्या पद्धतीने मी माझ्या भाषणातून सांगितलं की एस बी आय साधं तीस लाखाचं लोनही आपल्याला देत नाही. एज्युकेशन लोन जे आज एम बी बी एस आहे आणि मोठमोठे इंजिनिअरिंग कोर्सेस करायचं असेल तर हे पैसे जे आज संपूर्ण अर्थव्यवस्थेचे त्यांच्या बँकेमध्ये पडलेले आहेत, हेच पैसे जर आपल्या स्वतंत्र बँकेमध्ये, बौद्धांच्या स्वतंत्र बँकेत असले तर हेच लोन्सच्या स्वरूपात, एज्युकेशन लोनच्या स्वरूपात, ऑक्युपेशन लोनच्या स्वरूपात, हाऊसिंग लोनच्या स्वरूपात आपण या समाजासाठी देऊ शकू. आणि म्हणून त्यासाठी आपले बँक अकाउंट्स ओपन करणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचे हजार रुपये, पाच हजार रुपये, दहा हजार रुपये, जो काही पैसा तुमचा या ब्राह्मणी व्यवस्थेला पूरक असणाऱ्या बँकेमध्ये जो पडून आहे तो तिथून विड्रॉ करा आणि doctor B R Ambedkar multi state credit सोसायटीमध्ये आपण तो हे या ठिकाणी जमा करा. यानंतर मला वाटतं एक वर्षभराचा जो लॉक इन पिरियड आम्हाला दिला होता की financial year twenty four twenty five हा जो एक फायनान्शियल इयर एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला संपेल, त्यानंतर आम्हाला इतर राज्यांमध्येही कार्यरत करण्याची परवानगी मिळेल. आणि मग त्यानंतर मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या नंतर आपण कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये याचं रूपांतर करू. त्यासाठी जे आवश्यक लागणारे शेअर होल्डर्स आहेत त्याची संख्या मोठी आहे आणि म्हणून शेअर होल्डर्सचेही आपण याच्यामध्ये एक नियम केला की एकाला फक्त एकच शेअर आपण अडीच हजार रुपयाचा देणार आहोत. तोही मला वाटतं दहा का शंभर मध्ये आपण विभागलेला आहे,
दहा.
शंभर शंभर
शंभर शेअर्स,
शंभर.
हा, तर पंचवीस आहेत ना शेअर.
हा पंचवीस पंचवीस शेअर्स शंभर शंभर रुपयाचे, असं एका व्यक्तीला पंचवीस शेअर शंभर रुपयाचे अशा पद्धतीने आपण ते विभागलेले आहेत.
शेअर शंभर रुपये.
आणि म्हणून एका व्यक्तीच्या मागे आपण फक्त पंचवीसशे रुपयेच घेत आहोत. पंचवीसशे रुपये तेही तुमच्याच खात्यामध्ये राहणार आहे, फक्त ते फिक्स राहणार आहे, ते तुम्ही विड्रॉ करू शकणार नाही, पण तुमच्याच नावाखाली. तुम्हाला जर या या बँकेचं शेअर होल्डर म्हणून विड्रॉ करायचं असेल तर ते पैसे तुम्हाला त्या दिवशी मिळतील. आयुष्यभरासाठी पंचवीसशे रुपये आपल्याला एक वन टाइम पेमेंट लागणार आहे. आणि म्हणून ह्या अडीच अडीच हजार रुपयाच्या माध्यमातून आपली स्वतंत्र कोऑपरेटिव्ह बँक उभी राहू शकते. आणि म्हणून माझं तुम्हा सर्वांना विनंती आहे, आयुष्यातले अडीच हजार रुपये वर्षातले, महिन्यातले, सहा महिन्यातले किंवा तीन महिन्यातले म्हणत नाहीये, संपूर्ण आयुष्यामधलं पन्नास वर्षाचं आयुष्य झालं असेल, चाळीस वर्षाचं झालं असेल, पंचवीस वर्षाचं झालं असेल, त्यातनं फक्त अडीच हजार रुपये हे या बँकेचं शेअर म्हणून बाजूला काढून ठेवा आणि स्वतःची कोऑपरेटिव्ह बँकेच्या दिशेने वाटचाल करा. एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगेन. माता रमाईंच्या जयंतीच्या दिनी आज मी या बँकेमध्ये माता रमाईंची जयंती साजरा करण्यासाठी आलो आणि इथून मग मी पुढे माझ्या कार्यक्रमाला निघणार आहे. आणि म्हणून आज या बँकेचं काम कुठपर्यंत आलं, मी तुम्हाला पुन्हा एकदा बँकेचं, कारण गाळा आम्हाला दोनच मिळाले, ते ही जागा अत्यंत अपुरी आहे आणि म्हणून मोठं ब्रांच आम्हाला करता आली नाही. तर ही ब्रांच मी पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला फिरवून दाखवतो. ही आमची मॅनेजर कॅबिन होती, त्यानंतर ही एक अजून एक कॅबिन आहे, ही एक कॅबिन आहे. वेटिंग एरिया इथे ठेवलेला आहे, वेटिंग एरिया इथे केलेला आहे आणि काउंटर्स आहेत, त्या ठिकाणी काउंटर्स आहेत. अशा पद्धतीने एक छोटासा सेटअप आम्ही एका हा हा या ना सर, या या आला तर या ना. हा एक ही मेन ब्रांच नाही आहे. ठाण्यामध्ये अजूनही आम्ही बाराशे स्क्वेअर फीटची जागा अजूनही आम्ही तिथे शोधतोय, जेणेकरून ठाणे डिस्ट्रिक्टची ब्रांच तयार करता येईल. सध्या तरी ही तालुक्याची कल्याण तालुका ब्रांच आहे. अशा पद्धतीने आम्ही काम करतो. जागा आम्हाला, कारण सगळ्यांना माहीत आहे, doctor B R Ambedkar bank हे नाव ऐकल्या ऐकल्या अनेक लोक आम्हाला जागा देऊ इच्छित नाहीत आणि म्हणून जागा शोधण्यामध्ये अत्यंत प्रॉब्लेम होतो. मी नागपूर, वर्धा, चंद्रपूर अनेक जिल्ह्यातल्या आंबेडकरी समाजाच्या लोकांना विनंती करीन की त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला एक प्रशस्त जागा आणि तीही मार्केटमध्ये. आम्ही आम्हाला मार् जागा सापडत नाही असं नाही, जागा आहे, पण ते पुन्हा अनुसूचित जाती, दलित आणि शूद्रांसारखं कुठेतरी कोपऱ्यात जागा मिळा दे देऊ करतायत. आम्हाला तसल्या जागा नको आहे. आम्हाला मार्केटमध्ये आणि जिथे सम S B I, H D F C अशा बँक्स ज्या ठिकाणी ऑपरेट करतात त्यांच्या बाजूला आम्हाला त्या जागा आम्ही शोधतोय आणि म्हणून आम्हाला त्या जागा लवकर सापडत नाहीत. आणि म्हणून अशा काही जागा जर आपल्या परिचित असतील तर आम्हालाही त्या जागा देऊ करा. बाराशे स्क्वेअर फीट मिनिमम, कारण त्या पद्धतीने, कारण हे नाव जे आहे ते नाव आम्हाला एका उंचीवर न्यायचं आहे, त्याकरिता आम्ही त्या पद्धतीने करतो. आजही कल्याणची जरी ब्रांच असली तरी ही स्टेशनपासून अगदी पाच ते सहा मिनटं वॉकेबल डिस्टन्सवर आहे. Main A P M C मार्केटमध्ये आहे आणि म्हणून आम्ही एकदम कुठेतरी खोल आणि गल्लीतल्या गावाच्या कुसाच्या बाहेर आम्ही गेलेलो नाही आहोत, मार्केटमध्ये आहोत. H D F C bank, Federal Bank या समोरच आहेत, फोर्टिस हॉस्पिटल समोर आहे. अशा कॉम्पिटिटिव्ह एरियामध्ये आम्ही ही बँक ऑपरेट करत आहोत. मी कल्याणच्या, उल्हासनगरच्या, विठ्ठलवाडी असेल, डोंबिवली असेल, ठाणा असेल, आजूबाजूची जितकेही स्टेशन्स आहेत सगळ्यांना विनंती करेन की आपापले बँक अकाउंट्स इथे ओपन करा. एफ डी, आर डी ज्या स्कीम्स आम्ही लॉन्च केल्यात त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
सचिन सर, सरांचा फोटो.